कीबोर्ड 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 भारतात पहिल्यांदाच आलेली ही बोट आता जळगावात आलेली आहे आणि त्याचा लाईव्ह कार्यक्रम आपल्याला येणार आहे जळगाव मध्ये आपण आता लवकरच विकसित होणाऱ्या एका पर्यटन स्थळावर आहोत आणि त्या पर्यटन स्थळाचा आपल्याला आस्वाद घेताना सर्वांना फक्त नाम मात्र दहा रुपयामध्ये अतिशय वेगळा उपक्रम हा महाराष्ट्रात होत आहे तर काही दृश्य मी आपल्याला दाखवत आहे हे आहेत बोटी हे बघा ते, ते आपण बघतो महाराष्ट्रातले काही पर्यटन स्थळी प्रात्यक्षिक बघा असे आहे

सर आपण काय सांगाल या संदर्भामध्ये तर अतिशय नयन रम्य हा आपण दृश्य पाहत आहात हे सर्व तुम्ही पाहू शकता जळगावमध्ये उद्या पासून तर चार तारखेपर्यंत दोन तीन आणि चार हा जल हा जलमहोत्सव आपल्या जळगाव शहरात मेहरून या ठिकाणी मेहरून तलाव या ठिकाणी होत आहे तर या जल महाराष्ट्रात उपक्रम असले आहेत की महाराष्ट्राला भारतामध्ये पंतप्रधानामध्ये आकर्षक करणार आहे आणि ते प्रकल्पानं भविष्य अशा प्रकल्पात करणार आहे आणि त्याचा एक भाग म्हणून जे एम पी डी सीनं मी एम पी डी सी कारण हे सर्व प्रकल्प आहेत पर्मिन विभागाने एम टीच्या माध्यमातून तयार केलेले आहेत आणि आपण एमपीडीसी कडे ज्या प्रकारच्या बोटी आहे त्या प्रकारची मॅनपॉवर आहे ज्या प्रकारची सेफ्टी असते बांधली जाते ते सगळं पैसे दाखवणार आहोत पण सर्वात याचा मोठा उद्देश असा आहे की जे सामान्य जनता आहेत त्यांना हे पर्यटन अनुभवता यावं आणि माननीय पालकमंत्र्यांची प्रदेश देश पर्यटन मंत्री साहेब यांची आणि आमचे व्यवस्थापकीय संचालक आहेत मनोज कुमार सोडेवांची यांची खूप इच्छा होती की हे सामान्य माणसाला अल्प दरात मिळावं आणि ही अल्प दर म्हणजे जी गोष्ट घोवायला तुम्हाला सहाशे रुपये हजार रुपयाला मिळते फक्त दहा रुपयाला इथे मिळणार आहे आणि हा आगळा वेगळा महोत्सव हा भारतात महाराष्ट्रातला पहिला अॅक्वा फेस्ट हा जळगावमध्ये मध्ये होतोय आणि आम्हाला सर्वांना खूप आनंद होतो की जळगावचं सौंदर्य आहे मेरु तलाव आहे तो बघायला मिळतोय तर हा जलमहोत्सव आपल्या जळगावात होत आहे आणि या जलमहोत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे उद्या त्याचा शुभारंभ माननीय पर्यटन मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन आपल्या पालकमंत्री मंत्री गुलाब भाऊ अनिल भाऊ सर्व आमदार खासदार यांच्या उपस्थितीत त्याचा शुभारंभ उद्या होऊ घातलेला आहे तरी सर्व जळगावकरांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा ही विनंती धन्यवाद येल्लो जेट्स भारतातली सर्वात फेमस जेट्स आहे तिथं टॉप स्पीड हा नाईन्टी सिक्स किलोमीटर पर आवर हो आहे आणि पहिल्यांदा भारतामध्ये पर्यटकांच्या सेवेमध्ये येत आहे आणि त्याची सुरुवात आपण ही जळगाव एक जी बोट आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजतं ती एक बोट ही एक बोट या ठिकाणी आलेली आहे तर ते बोटचं असं वैशिष्ट्य आहे की ती घंट्याला पाण्यामध्ये शहाण्णव किलो नाईन्टी सिक्स किलोमीटर शहाण्णव किलोमीटर चालू शकते ही जी समोरून जी बोट येत आहे ती बघा ही बोट आता मी दाखवतो आपल्याला